Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. गोदाताई विडी घरकुलमध्ये वाढते पेशंट व येथे स्वच्छतेचा उघडलेला बोजवारा आणि घाणीचे साम्राज्य, 15 वर्षापासून न झालेल्या मच्छर फवारणी, संस्थेच्या मनमानी कारभाराच्या विरोधात येणाऱ्या 4 ते 5 दिवसात जिल्हा परिषदचे CEO स्वामी साहेबांच्या गोदाताई एकता विकास मंचाच्या वतीने घेराव घालणार.
नमस्कार, मी वसीम देशमुख, गोदुताई एकता विकास मंच संस्थापक अध्यक्ष. आज आपण बघत आहोत की गोदुताई विडी घरकुलमध्ये डेंग्यूची साथ वाढत आहे. काही लोकांच्या घरांमध्ये अचानकपणे लोकांना डेंग्यू झालेला आहे, त्यांना 15-15, 20-20 हजार रुपये खर्च येत आहे. काही लोक शासकीय रुग्णालयामध्ये घेऊन जाऊन लोकांचा इलाज करीत आहे, आपल्या मुलाबाळांचा इलाज करीत आहे. मध्ये आमच्या चॅनलवर पण आमची एक गोष्ट दाखवली होती की एक बाप रडू लागला होता त्याच्या मुलाची ज्यावेळी तब्येत एकदम चिंताजनक आहे म्हणल्यावर. तर आपला प्रश्न आहे की आपण ज्या ठिकाणी राहतो ते गोदुताई विडी घरकुलमध्ये संस्था म्हणून हे लोक काय करतात? आपल्याकडनं वर्गण्या घेतात, आपले पैसे घेऊन जाऊन काय म्हणतात, हॉल जे आपल्याला दिले होते हॉल इथल्या लोकांना वापरण्यासाठी त्याचे भाडे घेतात, आपल्याकडनं स्वच्छता निधी घेतात, आपल्याकडनं बांधकाम परवानगी घेतात, आपल्याकडचे पैसे आपले सभासदांचे संस्थेच्या नावाने, हे गोदुताई संस्था अ ब क च्या नावाने इथं ट्रान्सफर फी घेतली जाते 50-50 हजार रुपये. हे पैसे घेऊन त्यांचे का घरांचे चुल्हे जाळवतात का? आमचे हे पैसे आमच्यासाठी खर्च करायला पाहिजे की. आज त्यांना म्हणलं आम्ही मच्छरची फवारणी करा म्हणलं तर ते लोक म्हणतात की पैसे नाही किंवा सरकारपाशी जावा, आम्ही सरकारपाशी चाललो, आम्ही जिल्हा परिषदला सांगतो, कलेक्टरला सांगतो. मग आमच्याकडनं घेतलेले निध्यात तुमच्या घराचे चुल्हे चालवण्यासाठी दिलं आहे, हे आम्हाला खर्च करण्यासाठीच दिलं आहे. हे पैसे कुठे खर्च करतात? 10-12 वर्षापूर्वी जिथं कचरा पडला होता तर आज पण त्याच ठिकाणी ते कचरा पडलेला आहे. हे लोक नीटपणे कचरा उचलत नाही. असले लोकांना आपण का सांगावं, आपल्याला का राग येत नाही? म्हणून माझी विनंती आहे, जवळच्या एक 4-5 दिवसात आपण जिल्हा परिषदचे जे CEO आहे स्वामी साहेब यांच्यापाशी अचानक जाऊन इथले एक 5-25 बाया किंवा 5-25 पुरुष असं एक 50-60 लोकांचं घोळका अचानकपणे जायचं आणि जिल्हा परिषदेच्या CEOना म्हणायचं की हे कुंभारी गावामध्ये असलेला गोदुताई विडी घरकुल हा पण तुमच्याच भागात राहणारे लोक आहे, हे पण भारत देशाचेच नागरिक आहे. ह्याला गोदुताई म्हणून एक वेगळा देश बनवलेला नाही, इथला राष्ट्रपती वेगळा नाही, इथला पंतप्रधान वेगळा नाही, इथला मुख्यमंत्री वेगळा, हे पण आम्ही ज्या देशात राहतो तिथलेच आम्ही नागरिक आहे. आमच्यासाठी तुम्ही का खर्च करत नाही? ही संस्था तर चोर लोकांच्या हातात आहे, हे लोक आपल्याला काही खर्च करणार नाही, आमच्यासाठी काही खर्च करणार नाही. पण तुम्ही जिल्हा परिषदचे अधिकारी, जिल्हाधिकारी किंवा जिल्हाधिकारी असून आमच्या लोकांचं तुमच्यावर कर्तव्य नाही का?
आमच्यासाठी इथं मच्छरची फवारणी व्हावी, स्वच्छता निधी यावी, इथल्या लोकांना रोडं चांगले भेटावे. आम्ही जिल्हाधिकारीपाशी पण सर्व पक्षांनी मिळून गोदुताई एकता विकासच्या माध्यमातून आपण अधिक जिल्हाधिकारीला निवेदन दिलं. जिल्हाधिकारी साहेब पण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यासाठी आपल्याला बघत आहे. तर माझं असं म्हणणं आहे की हे 4-5 दिवसानंतर हे जिल्हा परिषद जे CEO आहे त्यांना एकदा घेराव घातल्यानंतर जवळच्या काळात जिल्हाधिकारी साहेबांच्या कार्यालयासमोर त्यांची गाडी अडवायची, त्यांना बाहेर निघू द्यायचा नाही गाडीमधनं. जोपर्यंत त्यांनी मला किती दिवस जेलमध्ये टाकायचं टाका, आम्ही काय तर 2 नंबर धंदे चालू करा म्हणून आम्ही सांगत नाही. आम्ही आमचा जे हक्क आहे गोदूताईमध्ये स्वच्छता यायला पाहिजे. आमची मुलं इथं करून खाणारे लोक हे जास्तीत जास्त श्रमिक, मजदूर, विडी कामगार, यंत्रमाग कामगार, रिक्षा चालवणारे असे लोक आहे. आमची विनंती आहे ताबडतोब जिल्हा प्रशासनाने आम्ही दिलेल्या आहे मागण्यासंबंधित त्वरित विचार करावा किंवा येणाऱ्या गोदूताईच्या सर्व लोकांना मी आवाहन करतो, 4 ते 5 दिवसात अचानकपणे जिल्हा परिषदचे CEOचा घेराव घालायचं, त्याच्यानंतर 15 दिवसात कलेक्टरचा घेराव घालायचं. काय आम्हाला जेलमध्ये टाकता टाकू द्या, इथं काय आम्ही का सोन्याचा निवाला खाऊ लागलेला नाही, जेलमध्ये पण जाऊन आम्हाला जेवणच भेटणार आहे. तर माझे गोदूताईचे लोकांनाही आवाहन आहे, आपल्या हक्कासाठी लढायला पाहिजे. हे संस्थाचे लोक भ्रष्ट लोकांच्या हाती हे गोदूताईची संस्था आलेली आहे. ह्या लोकांना कशाचा काहीच राहिलेलं नाही. ह्यांना फक्त आपल्या नावाने घ्यायचं, हॉलचे भाडे, पाणीचं बिल, वर्गण्या, आपल्याकडनं निध्या, बांधकाम परवानगी, ट्रान्सफरच्या नावाचे पैसे हे फक्त घेऊन ह्यांना त्यांचे घरं चालवायची आहे, ह्यांना ह्यांचे घरं भरायचं आहे. आपल्यासाठी गोदूताईच्या लोकांसाठी काहीच करणार नाही, फक्त गोड बोलण्याशिवाय. फक्त तुमच्यासमोर येऊन गोड बोलतात, असं करू तसं करू, पण करणार काय नाही. तर ह्याच्यासाठी आपण जिल्हा प्रशासनाला जो पण हाताशी धरत नाही, जो पण जिल्हाधिकारीचा घेराव टाकत नाही, जोपर्यंत आपण इथल्या जिल्हा परिषदेच्या CEOचा घेराव टाकत नाही तोपर्यंत आपण पण हा भारत देशाचे नागरिक आहेत तो पण त्यांना करणार नाही. आपल्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे, कोण यांच्यासाठी विचारणार? इथे तर मोठा नेता आहे काहीतरी, त्यांच्या नावाने चाललेलं आहे. हे काय गोरगरीब लोक, आम्ही एवढं म्हणतो, आम्ही आमच्या जीवाशी उदार झालेले लोक आहे. आम्ही कलेक्टरचा घेराव घालणार, आम्ही जिल्हा परिषद CEOचा घेराव घालणार. येणाऱ्या 4 दिवसात कधी गोदूताईमध्ये मच्छरची फवारणीची सुरुवात नाही झाली, इथले असलेले जे घासं उगवलेले आहे ते कधी काढण्यात नाही आले, आमच्या मुलाबाळांचं आयुष्य आज धोक्यात आलेलं आहे. हे आम्ही असंच बोलत नाही. आता मला 4-5 फोन आले की काही लोकांचे मुलांची पेशी जी आहे 40,000 झालेले आहे, काही लोकांना पेशी लागत आहे, काही लोकांना प्लेटलेट लागत आहे. कुठनं आणायचं त्या लोकांनी? हमाली करून खाणारा आमचा एक मित्र आज त्याच्या मुलाचं प्लेटलेट 40,000 झालेलं आहे, कुठनं आणायचं त्याने पैसे प्रायव्हेट दवाखान्यासाठी? तुमचे घरं बनण्यासाठी फक्त हे घेतलेलं गोदूताई संस्था. आम्हाला ग्राहक समजलं गोदूताईच्या लोकांना तुम्ही, आहे की नाही? गोड गोड बोलायचं, निध्या काढून घ्यायचं, गोड गोड बोलायचं, पाणी बिल काढून घ्यायचं, गोड गोड बोलायचं, कोऱ्या चिट्ट्यांवर बांधकाम परवानगी द्यायची, गोड गोड बोलायचं, ट्रान्सफरचे 40-50 हजार पण काढून घ्यायचं. हे संस्था म्हणजे तुमचा धंदा चालवलं तुम्ही. ते संचालक कोण आहे का माहीत नाही, संचालक काय करतात माहीत नाही, कोण चेअरमन आहे काय माहीत नाही, पण आम्ही इथं जे इन्चार्ज म्हणून वावरतात त्या लोकांनाही आमचं आव्हान आहे, खबरदार, येणाऱ्या जवळच्या काळात तुमच्या ऑफिसाशिवाय आम्ही ताबा घेतल्याशिवाय सोडणार नाही. तुमच्या ऑफिस ताब्यात घेतल्याशिवाय तुम्हाला आत कोंडून ते ऑफिस आम्ही ताब्यात घेतल्याशिवाय सोडणार नाही. पण माझी जिल्हा प्रशासनाला ही विनंती आहे, गोदूताईवर त्वरित लक्ष द्यावा. इथं कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ देऊ नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.